स्टार प्रचारकाची यादी जाहीर करण्याचा अंतिम अधिकार हा पक्षाला असतो. पक्षाकडून तशी यादी जाहीर झालेली आहे. भुजबळ साहेबांची तब्येत बरी नसल्याचं मला कळलं होतं, त्यांचं काहीतरी सर्जरी वगैरे झाल्याचं, पण Pankaj भुजबळांचं नाव त्याच्यामध्ये, आमदार साहेबांचं नाव आहे आणि माझं पण नाव आल्यामुळं मला त्याचा आनंद आहेच. कारण बऱ्याच दिवसां दोन दिवसांपासून मीडियावर चाललं होतं, प्रवक्तेपदावरून हकालपट्टी, कोणी म्हणत होतं उचल बांगडी, कोणी म्हणत होतं वादग्रस्त वक्तव्य. अनेक पत्रकारांनी तर माझे स्टेटस ठेवले होते की हकालपट्टी झाली. पण या सगळ्या गोष्टीवर आज या माध्यमातून माझ्या पक्षाकडून जी यादी जाहीर झाली त्यामध्ये एक माझ्या विरोधकांना सणसणीत चपराक या निमित्तानं बसलेली आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रामध्ये मांडण्याकरता मी तितक्याच ताकदीनं सज्ज आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी मला जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांच्या कायम ऋणात आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.